नमस्कार. आपण आज 11वी सायन्सचे ऑनलाईन ॲडमिशन प्रोसेस, जे आता सुरुवातीला पहिले फक्त 5 शहरांमध्ये होती, आता ती ऑल ओव्हर पूर्ण राज्यामध्ये झाली आहे. आणि ही होत असताना ग्रामीण भागात सुद्धा पहिले ऑफलाईन ॲडमिशन व्हायचे, पण आता त्यांनी सुद्धा तिथं ऑनलाईनच प्रोसेस चालू केली. ही ऑनलाईन प्रोसेस ही सेंट्रलाइज करण्याची जी राज्य शासनाची, महाराष्ट्र शासनाची जी संकल्पना आहे, पण त्याच्यामध्ये बऱ्याचशा टेक्निकल अडचणी येऊ शकतात. याच्यासाठी मी आज तुम्हाला जे सांगणार आहे की आपल्याला कॉलेज रजिस्ट्रेशन, त्याच्यात वेबसाईट आपण हाताळणार कशी, कॉलेजची प्रोसेस काय, ॲडमिशनची प्रोसेस काय आहे, ऑनलाईन पद्धतीने कशी केली जाते, ती आपल्या सुटसुटीत आणि मराठी भाषेत एकदम शांततेत मी तुम्हाला समजून सांगणार आहे. आता आपण ऑनलाईन रजिस्ट्रेशनसाठी सुरुवातीला कॉलेज रजिस्ट्रेशन कसं करायचं ते आपण पाहतोय. हॅलो, हां, तर याच्यामध्ये आपल्याला एक वेबसाईट दिली आहे, ती वेबसाईट आपण आता ब्राउझरला टाकू. ही मी कॉपी करतोय. नंतर आपण गुगल क्रोम ओपन करणार आहे. गुगल क्रोममध्ये पण नवीन टॅब ओपन करणार. इथं आपण पेस्ट करणार mahafyjcadmission.in ही वेबसाईट ओपन करायची आहे. नंतर हिच्यात एंटर प्रेस करणार आहे. एंटर प्रेस केल्यानंतर याच्यामध्ये तुम्हाला नोटिफिकेशन आलेले आहेत. आता इथं पहिलं जेव्हा शाळा उच्च माध्यमिक विद्यालय यांच्यासाठी सूचना, शैक्षणिक वर्ष 2025-26 इयत्ता 11वीसाठी शाळा उच्च माध्यमिक विद्यालय यांच्यासाठीची नोंदणी प्रक्रिया 15 मे पर्यंत करता येईल. म्हणजे याची मुदत 15 मे पर्यंत आहे. आता याच्यामध्ये इथं कोपऱ्याला लॉग इन नावाचं बटन आहे. आता युजर आयडी पासवर्ड आपण आपल्याला जो आपला शाळेचा म्हणजे कॉलेजचा किंवा शाळेचा जो युडायस नंबर आहे तो युडायस नंबर आपला युजर आयडी आहे. लॉग इन वर क्लिक केलं, युडायस नंबर टाकला, हा आमचा युडायस नंबर समजा एक आपण सॅम्पल, आणि पासवर्ड हाच युडायस उलट दिशेने म्हणजे उलट्या पद्धतीने टाकायचा आहे. म्हणजे आपण हा इकडं 6 आहे, इथं 6 0 5 असं टाकायचं आहे. हे झालं. इथं कॅप्चा म्हणून आलंय. आता कॅप्चा म्हणजे इथं जे अक्षर दिसत आहेत ते बऱ्याच वेळेस असंही होतं की हा कॅप्चा आपल्याला टाकता येत नाही, तर हा आपण बदलू पण शकतो. इथं तुम्हाला दिसतंय बटन, याच्यावर क्लिक केलं, हा कॅप्चा इथं बदलू शकतो. तेव्हा इथे आता कॅप्चा 5 काय टाकायचं आहे, 5. कॅप्चाचं असं असतं, हा इथं जे असेल त्याच पद्धतीने टाकायचं. कॅपिटल असेल तर कॅपिटल, स्मॉल असेल तर स्मॉल. हे टाकल्यानंतर इथं लॉग इन म्हणणार. लॉग इनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या वेबसाईटमध्ये ते तुमची लॉग इन, जर शहरी भागातले कॉलेज असतील तर त्यांनी ऑलरेडी ही प्रक्रिया आपली राबवलेली आहे 5 वर्षापासून, त्याच्यामुळे त्यांचा ऑलरेडी रजिस्टर पहिले असल्यामुळे त्यांची माहिती तुम्हाला इथे दिसते. पण ग्रामीण भागातील लोकांना ही माहिती दिसणार नाही. याच्यासाठी इथं डॅशबोर्ड नाव दिसतंय, त्याच्यामध्ये तुम्हाला डाव्या बाजूला दिसतंय वरती डॅशबोर्ड.
आणि कॉलेज इन्फॉर्मेशन, याच्यामध्ये कॉलेज इन्फॉर्मेशनमध्ये तुम्हाला ह्या डाऊन ॲरोवर क्लिक करायचं आहे. इथं तुम्हाला सुरुवातीपासून चेक करा कॉलेज डिटेल्स, तुमच्याकडे कॉलेज डिटेल्स पाहिजे, त्याच्यानंतर तुमचा ॲड्रेस डिटेल पाहिजे कॉलेजचा, त्याच्यानंतर कॉन्टॅक्ट पर्सन डिटेल म्हणजे कॉन्टॅक्ट पर्सनमध्ये प्रिन्सिपलचा एक कॉन्टॅक्ट द्यायचा आणि तुमचा टेक्निकल, जो टेक्निकल याच्यामध्ये येत असेल त्याचा नंबर द्यायचा, जेणेकरून त्याला SMS येत जातील. हॉस्टेल फॅसिलिटी डिटेल म्हणजे इथे हॉस्टेल आहे का तुमच्याकडे. नंतर ॲडमिशनची प्रोसेस, प्रोसिजर फॉर ॲडमिशन, नंतर स्ट्रीम डिटेल म्हणजे तुमची शाखा कोणती आहे, तुमच्याकडे आर्ट्स आहे का, सायन्स आहे का, कॉमर्स आहे का, तुमच्या कॉलेजचं बँक डिटेल इथं टाकायचे, अपलोड डॉक्युमेंट आणि कॉलेज समरी दिसेल आणि ती फायनल करायची. आपण आता एक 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 भाग घेऊ. आता समजा कॉलेज डिटेलवर क्लिक केलं, कॉलेज डिटेल आम्ही ऑलरेडी आमचं कॉलेज रजिस्टर आहे त्याच्यामुळे तुम्हाला इथं दिसतंय, पण याच्यामध्ये काही ऑप्शन असे आहेत की ते आपण रिकामे दिसत आहेत. आता एक एक ऑप्शन घेऊ. तुमचं कॉलेजचं नाव इथं तुम्ही टाकणार. ग्रामीण भागातील, विशेषतः ग्रामीण भागातील जे कॉलेज आहे त्यांचं रजिस्टर ऑलरेडी ऑनलाईन पद्धतीने नव्हतं, त्यांना ही टाकायची गरज आहे. शहरी भागातील कॉलेजला ही टाकायची गरज नाही. इथे तुम्हाला कॉलेजचं नाव टाकायचं आहे. इथं तुम्हाला संस्थेचं नाव म्हणजे तुमच्या ट्रस्टचं नाव, कोणत्या संस्थेच्या अंडर टाकायचे ते टाकायचे आहे. त्याच्यानंतर इथं संस्था मॅनेजमेंट म्हणजे इथं
संस्थेचा कोड आहे.
त्याच्यानंतर इथं शॉर्ट नेम तुमच्या कॉलेजचं, नंतर इथे टाईप ऑफ मॅनेजमेंट. आता मॅनेजमेंट तुमचं कंटोन्मेंट म्हणजे देवळाली कॅम्प इकडचं असेल तर, गव्हर्नमेंट म्हणजे तुमचं प्युअरली गव्हर्नमेंट, गव्हर्नमेंट एडेड असेल, म्युन्सिपल कॉर्पोरेशन म्हणजे मनपाच्या अंडर असणाऱ्या शाळा ज्या जे कॉलेजेस आहेत ते नगरपालिकेच्या अंडर असणारे, आणि आपलं प्रायव्हेट संस्था म्हणजे ट्रस्ट ह्या पद्धतीच्या ज्यांच्या असतील त्यांनी जो ऑप्शन जो तुमच्या याच्यात जे असेल ते तुम्हाला इथं बसता येईल म्हणजे टाकता येईल. नंतर तुमचं कॉलेज कधीपासून सुरुवात आहे, पहिली मान्यता तुमचा GR कधीचा आहे ते वर्ष तिथं टाकायचे आहे. तुमच्या कॉलेजची वेबसाईट कशी आहे ती टाकायची आहे. इथं special identity of the college, तुमच्या स्पेशल आयडेंटिटी म्हणजे तुमच्या कॉलेजच्या आसपास किंवा तुमच्या कॉलेजला स्पेशल आयडेंटिटी असं कोणत्या नावाने काही ओळखलं जातं तर ते नाव इथं तुम्ही टाकू शकता, त्याला कंपल्सरी नाही. आणि एक लक्षात ठेवा, प्रत्येक ऑप्शनच्या वरती एक स्टार दिलेला आहे रेड कलरमध्ये, तो म्हणजे ते फील्ड तुम्हाला कंपल्सरी भरायचं आहे. नंतर HSC index number, तुमचा इंडेक्स नंबर टाका. इथे जेचा ज्युनियरचा जे टाकायचा नाहीये, इथं पहा 13.17.052 हा डॉट टाकणं गरजेचं आहे. अजून एक गोष्ट लक्षात ठेवा, इथं तुम्हाला एक्सप्लेनेटरी मार्क उद्गारवाचक चिन्ह दिसतंय म्हणजे याच्याबद्दल माहिती असते, याच्यावर जर दिलंय तर तो तुम्हाला त्याचा एक्झाम्पल दिलेला आहे परफॉर्म. नंतर इथं कॉलेज टाईप असतात, कॉलेज टाईप किती प्रकारचे, तुमचं कॉलेज नुसतं बॉईजच आहे का तर बॉईजवर क्लिक करायचं. को एज्युकेशन म्हणजे बॉईज आणि गर्ल्स एकत्र आहे का तर ते टाकायचं. नंतर गर्ल्सचं कॉलेज आहे का, फक्त गर्ल्सचे असेल तर त्यांनी गर्ल्स टाकायचे. आपण आता को एज्युकेशन. नंतर कॉलेज कॅटेगरी. आता कॉलेज कॅटेगरी या तीन प्रकारच्या, एक अटॅच टू सेकंडरी ज्यांचा हायस्कूल पण आहे आणि त्याला अटॅच कॉलेज असेल म्हणजे त्यांची इंटेक 80 होती, आता ते 120 करणार आहे या वर्षापासून. त्याच्यानंतर अटॅच टू सिनियर कॉलेज, काहींचं ज्युनियर आणि सिनियर असतं, हायस्कूल नसतं त्यांना, तर त्यांनी असं टाकायचंय. आणि इंडिपेंडंट ज्युनियर कॉलेज, त्यांच्याकडे हायस्कूल पण नाहीये आणि सिनियर कॉलेज पण नाहीये, त्यांनी इंडिपेंडंट ज्युनियर कॉलेज टाकायचे आहे. मायनॉरिटी कॉलेज, मायनॉरिटी याचा अर्थ असा, जर मायनॉरिटीवर तुम्ही क्लिक केलं, तुमचं कॉलेज जर मायनॉरिटी असेल तर ते यस करा, आणि तुमच्या मायनॉरिटी म्हणजे लिंग्विस्टिक आणि रिलिजन. आता हे मायनॉरिटी म्हणजे जैन, मुस्लिम याच्या मायनॉरिटी कॉलेज असेल तर करायचं, आपलं नसेल तर आपण नो म्हणणार.
त्याच्यासाठी minority type, linguistic minority, religion minority. इथं जरी काहीच ऑप्शन नाहीये कारण आपण इथे नो म्हटलंय. कॉलेजचा टाइम तुमचा टाका, सकाळचा टाइम आणि क्लोजिंगचा टाइम. त्याच्यानंतर do you want to management quota. आता मॅनेजमेंट कोटा हा तुम्ही टाकू शकता, येस ऑर नो. तुम्ही मॅनेजमेंटने तुमच्या इंटेकच्या 5% जागा ह्या मॅनेजमेंटने तुम्ही भरू शकता. मग तुम्ही उदाहरणार्थ ऑनलाईन मध्ये नंबर नाही लागला आणि तुमचा समजा 100 120 इंटेक आहे, तर तुम्हाला जे मॅनेजमेंटचे 5% जागा आहेत त्यात तुम्ही तुमच्या स्तरावर मेरिटने पण तुमच्या स्तरावर तुम्ही ऍड करू शकता, तुम्ही ऍडमिशन देऊ शकता. तिथं येस नो केलं तर ते ऑटोमॅटिक तुमच्या टोटल इंटेकमध्ये मॅनेजमेंट कोटा सरेंडर होऊन जातो, तुम्हाला मॅनेजमेंटचे ऍडमिशन करता येणार नाही. नंतर do you have in house quota, म्हणजे इन हाऊस कोटा याचा अर्थ असा की इन हाऊस कोटा म्हणजे तुमचं स्वतःचं कॉलेज आणि तुमच्या स्कूल असतील, तुमची एखादी संस्था आहे, त्या संस्थेच्या अंडर हायस्कूल पण आहेत आणि कॉलेज पण आहे. तर तुमच्याच हायस्कूलचा म्हणजे तुमच्या संस्थेच्याच हायस्कूलचा मुलगा तुमच्या कॉलेजला ऍडमिशन घ्यायचा असेल तर त्याला इन हाऊस कोटामधून ऍडमिशन मिळू शकतो. इन हाऊस कोटा हा सेपरेट कोटा ठेवलेला आहे, तो आता हा इथला नाहीये म्हणून आम्ही इथं नो करतोय, तुमचा असेल तर तुम्ही येस करा. आणि नंतर सेव्ह अँड नेक्स्ट वर क्लिक करा. ही फील्ड पूर्ण भरली गेली. आणि एक लक्षात ठेवायचं की जर समजा एखादी फील्ड अपूर्ण असेल, चुकीचा असेल आणि सेव्ह अँड नेक्स्ट केलं तर तो पुढे जाणार नाही. सेव्ह अँड नेक्स्ट केलं तर पुढची टॅब ओपन झाली, ती कोणती होती, इकडे डाव्या बाजूला पहा ऍड्रेस डिटेल ऑप्शन आहे. ऍड्रेस डिटेलमध्ये तुमचा ऍड्रेस डिटेल टाका. त्याच्यानंतर STD code, तुमच्याकडे लँडलाईन असेल तर तुमचा STD code टाका, त्याचा नंबर टाका लँडलाईनचा. रिलिजन म्हणजे रिजन, तुमचा नाशिक रिजन आपोआप येत आहे. आणि इथं डिस्ट्रिक्ट तुमचा मग नाशिक डिस्ट्रिक्ट रिजनमध्ये तुम्ही नाशिकचा जे आहे ते तुम्ही डिस्ट्रिक्ट टाकू शकता. एरिया, ब्लॉक आणि URC. Area म्हणजे शहरी भागातला असेल तर तुमचा URC 1 एका 2 एका हे तुम्ही चेक करा. आणि हे अजून तुम्ही कुठे चेक करू शकता, तुमच्या कॉलेजला सरळ लॉग इन करून, सरळ डेटाला लॉग इन करून, लॉग इन केल्यानंतर तुम्हाला तिथे तुमचा डेटा मिळतो. मग तिथे ग्रामीण का काय ते आपण इथं म्हणजे पुढे आपोआप आलं पहा नाशिक म्युनिसिपल कॉर्पोरेशन आणि त्याचा वार्ड नंबर येऊन जातो. म्हणजे तुम्ही URC 1 तुमचा वार्ड नंबर तुम्हाला माहिती पाहिजे, झोनची गरज नाही. पिनकोड तुम्ही टाका, ईमेल ID तुम्ही टाकू शकता, मोबाईल नंबर टाकणार जो प्रिन्सिपलचा टाका, प्राचार्यांचा. अल्टरनेटिव्ह मोबाईल नंबर कोणाचा टाकायचा तर टाकू शकता. नियरेस्ट लँडमार्क तुमच्या कॉलेजच्या आजूबाजूला नियरेस्ट जवळचं एखादं काय, ही सर्व माहिती भरल्यानंतर आणि परत सेव्ह अँड नेक्स्ट केलं आणि एकदाच क्लिक करायचं. सेव्ह अँड नेक्स्ट परत परत क्लिक नाही करायचं. एखाद्या वेळेस वेबसाईट स्लो असते किंवा सगळेच जण आता रजिस्ट्रेशनला सुरुवात करतील, त्याच्यामुळे वेबसाईट हँग होणं वगैरे ह्या गोष्टी होतील. आता पाहिजे कॉन्टॅक्ट पर्सन डिटेल. कॉन्टॅक्ट पर्सनमध्ये लक्षात ठेवायचे प्रिन्सिपल कॉन्टॅक्ट डिटेल हे तुम्हाला माहिती आहे, हे तुम्ही टाकू शकता. टेक्निकल पर्सन, तुमच्या कॉलेजचा ही जी वेबसाईट आहे ही वेबसाईटमध्ये ऑनलाईन ऍडमिशन करणं, ऑनलाईन ऍडमिशनचे रिपोर्ट काढणं, हे सगळं काम जो टेक्निकल पर्सन करेल त्याचं नाव, त्याचा नंबर, ईमेल ID वगैरे तुम्ही इथं देऊ शकता, त्याची इन्फॉर्मेशन भरायची. त्याच्यानंतर ऍडमिशन इन्चार्ज पर्सन म्हणजे ऍडमिनमध्ये किंवा हायस्कूलला किंवा कॉलेजला सुपरवायझर असतात ते घ्या. त्याच्यानंतर ज्युनियर कॉलेजला अजून ऑफिस सुपरिटेंडेंट असतात त्यांचं ऍडमिशन इन्चार्ज म्हणून नाव, किंवा मग काही कॉलेजेस असे असतात की ऍडमिशन इन्चार्जला एक सेपरेट माणूस नेमलेला असतो, एखादा टीचर पण असतो, त्याला जबाबदारी दिली जाते. तुम्ही जे असेल ते तुम्ही इथे टाकू शकता. त्याच्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट म्हणा. ते सेव्ह अँड नेक्स्ट मध्ये हॉस्टेल फॅसिलिटी असेल तर येस करा, नसेल तर नन करा.
हे बघा, गर्ल्सचं हॉस्टेल आहे का तुमचं, बॉईजचं आहे का, गर्ल्स बॉईजचं नाहीये तर नको. आणि नंतर परत सेव्ह अँड नेक्स्ट करा. आता प्रोसिजर फॉर ऍडमिशन, आता detail admission process to WhatsApp. आता आम्ही असं टाकलंय की तुम्ही प्रोसिजर ऍडमिशनची कशी करणार तुमच्या कॉलेजबद्दल, कॉलेजमध्ये तुमची प्रोसेस कशी असते, चेकिंग कोण करतंय, फॉर्म कोण देणार आहे, ही प्रोसेस तुम्ही इथं डिस्क्रिप्शनमध्ये थोडं व्यवस्थित टाकू शकता. The save and next. आता इथे काय करणार आहे, स्ट्रीम डिटेल. स्ट्रीम डिटेल म्हणजे तुमच्याकडे समजा आर्ट्स पण असेल, सायन्स पण असेल आणि कॉमर्स पण असेल, तर तुम्ही इथं स्ट्रीमला, इथं उजव्या बाजूला वरती नाव आहे स्ट्रीम, ऍड स्ट्रीमवर क्लिक केलं तर स्ट्रीम डिटेल. आता याच्यामध्ये स्ट्रीम डिटेलमध्ये इथं पहा तुम्ही आर्ट्स आहे, कॉमर्स आहे, सायन्स आहे. मी इथं सायन्स घेतो, एकच स्ट्रीम आहे. इथं ॲडेड म्हणजे government granted, self finance, government, purely government, नंतर पार्शली एडेड 20%, 80%, 20% ते 80%मध्ये, ज्या शाळा 40%, 20% ते 80%पर्यंत. अनएडेड म्हणजे विना अनुदानित. आपण इथं समजा सेल्फ फायनान्स. मीडियम तुमचं कोणतं स्कूलचं मीडियम आहे, हे तुमचं मीडियम हे फिक्सला होत्या, हे इरादा पत्र वगैरे असतं त्याच्यावर तुमचं मीडियम असेल तर ते मीडियम तुम्ही टाका इंग्लिशला. टोटल नंबर ऑफ डिव्हिजन, तुमच्या डिव्हिजन तुकड्या किती आहेत तुमच्या कॉलेजच्या, तर त्या तुकड्या टाका. इंटेक कॅपॅसिटी म्हणजे एकाची जर समजा तुमच्या दोन तुकडे असतील, एक लक्षात ठेवा इथं हायस्कूल अटॅच कॉलेज असेल तर पहिले 80ची तुकडी द्यायची, म्हणजे दोन तुकडे असेल तर अजून 160, इथं 240. मायनॉरिटी टाईप नो, आपण येस म्हटलं तर तुम्हाला मी मागच्या याच्याप्रमाणे सांगितलं तिथे येस करा. Do you want to management quota आपण येस केला आहे. इन हाऊस कोठा तुम्हाला याच्याबद्दल पण सांगितलंय, तो येस ऑर नो करा. आणि IT subject आहे का तुमच्याकडे, IT subject असेल तर येस म्हणा. येस केल्यानंतर इथं तुम्हाला फीस टाकायची आहे. आता तुम्ही फीस टोटल फी किती घेता त्याच्यावर हे करा की तुम्ही ट्युशन फी त्याचे हेड आहेत प्रत्येकाचे, ते हेड प्रमाणे तुम्ही फीस टाकू शकता. म्हणजे ही फी मुलांना विद्यार्थ्यांना दिसणार आहे ऑनलाईन फॉर्म भरताना. हे बाई 8,500 समजा आता ही टाकतोय मी लमसम, आणि आयटीची फी पण आपण वेगळी टाकणार समजा, ही झाली. सब्जेक्ट डिटेल, आता कंपल्सरी सब्जेक्टमध्ये इंग्लिश आहे, एन्व्हायरमेंट एज्युकेशन आहे, हे आणि फिजिकल एज्युकेशन, हे तीन विषय कंपल्सरी आहेत, पण याच्यामध्ये तुम्हाला ऑप्शनल सब्जेक्ट टाकायचे आहेत. आता इथे आपल्याला add and detail, sorry, stream डिटेलमध्ये आलो आपण. इथे तुम्हाला सायन्स स्ट्रीम तुमच्या जे असतील, उदाहरणार्थ बऱ्याच जणांचं आर्ट्स असेल, कॉमर्स असेल, हे तुम्हाला स्ट्रीम एक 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 ऍड करायचे आहे. उदाहरणार्थ सायन्स आहे, आर्ट्स आणि सायन्स कॉमर्स तिघं असतील तर तुम्हाला पहिले आर्ट्सची माहिती पूर्ण फिल करायची आहे, ऍड करायची आहे, परत दुसरं ऍड करायची. असं करत करत if I self finance, तुमचं मीडियम कोणतं, टोटल डिव्हिजन किती, 240 इंटेक आहे. आता मायनॉरिटी टाईप आपण नो केलंय, आपण हे मागे पण सिलेक्ट केलेलं आहे. IT subject इथं असेल तर येस करा, नसेल तर नो. IT subject हा 100 मार्काचा असतो आणि तुमच्याकडे बायफोकल असेल, बायफोकल किंवा त्याचा CS असेल तर तो 200 मार्काचा, त्याच्या खाली सेपरेट खाली लिहिलेलं आहे. ज्युनियर कॉलेज अॅन्युअल फी, तुम्ही जी फी घेता ही तुम्हाला ही फी इथं तुम्हाला टाकायची आहे. ही फी ऑनलाईन फॉर्म भरताना विद्यार्थी आता तुमचं कॉलेज सिलेक्ट करताना समोर फी येणार आहे टोटल, म्हणून तुम्हाला जेवढी फी तुम्हाला घ्यायची आहे तेवढीच फी तुम्हाला तिथं टाकायची आहे. ग्रँटेड वाल्यांची फी तुम्हाला त्यांनी शासनाने ठरवून दिलेली असेल तेवढीच ग्रँटेड फी टाकायची आहे. नंतर सेल्फ फायनान्स कॉलेज बाकीच्यांची जी आहे, पालक शिक्षक संघाची बैठक घेऊन त्या मीटिंगमध्ये एक ठराव करावा लागतो. त्या ठरावामध्ये ठरवून घ्यावं लागतं की किती फी आपण घेऊ शकतो आणि ही पालकांच्या सहमतीने पालक शिक्षक संघाचा ठराव तयार करून आणि त्याच्याने ती फीस तुम्हाला टाकल्यानंतर तुम्हाला जे नवीन ज्यांचं रजिस्टर झालेलं नाहीये, उदाहरणार्थ ग्रामीण भागातील कॉलेज, त्यांना तुम्हाला डीवायडीला त्याची फाईल तुम्ही ज्यावेळेस देता तिथं पालक शिक्षक संघाचा ठराव द्यावा लागतो. तुम्हाला फी तुमच्या मनाप्रमाणे घेता येत नाही इथून, म्हणजे ती पालक शिक्षक संघाचा ठराव असेल आणि मग ती डीवायडी अप्रूव्ह करतं. आता ही माहिती आपण टाकताना ही सुद्धा डीवायडी परत रिचेक करणार आणि मग अप्रुव्हल देणार, मग आपलं कॉलेज सिलेक्ट होणार. त्याच्यानंतर इथं काय म्हणताय, सब्जेक्ट डिटेलमध्ये compulsory subject English, environment education, health and physical education. आता याच्यामध्ये फक्त ऑप्शनल सब्जेक्ट टाकायला लावले, ऑप्शनल सब्जेक्ट टाकायचे. त्यामध्ये मॅथ्स आहे, जॉग्राफी आहे, बायोलॉजी आहे, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी, मराठी आणि हिंदी. हे ज्याचे त्याचे प्रत्येकाचे हे वेगळे सब्जेक्ट वेगळे आणि त्याची इंटेक. आता इंटेकमध्ये इथे गोष्ट लक्षात ठेवा, मॅथ्स, जॉग्राफी आणि बायो या तीन विषयांपैकी कोणतेही दोन सब्जेक्ट आपण घेतो. म्हणजे समजा तुमची इंटेक 240 असेल, 240च्या डबल करायची म्हणजे किती, 480, 480 डिवायडेड बाय 3 म्हणजे 160, 160, 160 ही येते. नंतर इन्फॉर्मेशन IT असेल, मराठी असेल लँग्वेज, या तिघांपैकी कोणती एकच सब्जेक्ट घ्यावा लागतो म्हणून 240. आणि तुमच्या आयटीची जी मान्यता असते, समजा तिथं तीन तुकडे असतील तर तीन तुकड्याची मान्यता इथं टाकणार आणि बाकीचे उरलेले दोन्ही याच्यात विभागून द्यायचे. नंतर इथं विचारतो, are you offering any bifocal subject, तर तुम्हाला इथं नो करायचंय. तुमच्याकडे बायफोकल असेल तर येस करा, नसेल तर नो करा. बायफोकल सब्जेक्ट म्हणजे टेक्निकलचे सब्जेक्ट, टेक्निकल मध्ये कम्प्युटर, नंतर इलेक्ट्रॉनिक्स, इलेक्ट्रिकल असे ते टेक्निकल सब्जेक्ट असतील जे 200 मार्काचे असतात, ते तुम्हाला असतील तर तुम्ही बायफोकल मध्ये येस करू शकता, नसतील तर नाही केलं तरी चालेल. नंतर आता इथं सबमिट आपण करणार आहे. या सबमिट बटनवर क्लिक केलं की सबमिट बटनवर क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला दिसते बा स्ट्रीम सायन्स. तुमच्या समजा तिघं असतील, आर्ट्स असेल, कॉमर्स असेल, तर तुम्हाला परत इथे ऍड स्ट्रीमवर क्लिक करायचं. ऍड स्ट्रीमवर क्लिक केलं की परत इथं आर्ट घ्या, कॉमर्स घ्या, असं तीन वेळेस तुम्हाला ही स्ट्रीम भरून आणि इथं तुम्हाला सगळी तुमची माहिती मिळते. हे झाल्यानंतर इथं सेव्ह अँड नेक्स्ट नावाचं बटन आहे, याच्यावर क्लिक केलं की इथं तुम्हाला बँक डिटेल भरायचं आहे, तुमच्या बँक डिटेल. आता ह्या बँक डिटेल आपण भरताना या आपला कॉलेजचे जे अकाउंट आहे त्याचेच बँक डिटेल भरायचे. हे सगळं भरल्यानंतर बाबा हे पूर्ण माहिती भरली, नंतर सेव्ह. आता इथे तुम्हाला काय पाहिजे, अपलोड रिक्वायर्ड डॉक्युमेंट्स तुमच्या युडायचे, all document marks with are compulsory. Document upload करताना सर्व डॉक्युमेंट्स PDF मध्ये किंवा JPG मध्ये केले तरी चालतील, पण एकापेक्षा दोन पेजेस जास्त असतील तर ते PDF फॉर्मॅटमध्ये डॉक्युमेंट अपलोड करा. अशाच पद्धतीने पूर्ण फॉर्म फिल झाल्यानंतर सबमिट केल्यानंतर तुम्हाला कॉलेजची समरी दिसेल आणि त्याची प्रिंटआउट काढून ठेवा. त्या संदर्भातले अजून बाकीचे व्हिडिओ तुम्हाला मिळत जातील. फक्त या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा.